Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
तळवाडा घाटात आढळला महिलेचा मृतदेह, घातपाताचा संशय. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ. वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस ठाणे हद्दीतील तळवाडा घाटामध्ये एका महिलेचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळल्याची खळबळजनक घटना बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच शिऊर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह त्रिलोकचंद पवार, राहुल थोरात, RR Jadhav, Mujim Shaikh यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे. सदरील महिलेची अद्याप ओळख पटलेली नसून मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत आढळल्याने पोलिसांकडून महिलेची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या घटनेने परिसरात खळबळ उडालेली असून या प्रकरणात शिऊर पोलिसांना प्रथम अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक वटस्वामी यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आहे. सदरील महिलेचे वय 32 ते 35 वर्षे असल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस सूत्रांनी वर्तवला आहे. यात घातपाताचा संशय असून या प्रकरणात अधिक तपास शिऊर पोलीस करत आहेत. तर या महिलेचा मृत्यू कसा झाला हे शवविच्छेदनाच्या अहवालानंतरच स्पष्ट होईल, अशी माहिती शिऊर पोलिसांकडून देण्यात आली आहे. तालुका प्रतिनिधी बाबासाहेब गाणार, Hindwi Swarajya News, वैजापूर.